रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
भागा अनंता शिरोळे. मी सेक्टर आठला राहत आहे. माझं मत हॅपी सिंग साहेबांनाच आहे. मला तेच पण म- चांगले वाटतात, कारण की गोरगरिबांची कामं करतात. त्याच्यामुळं ना माझं मत हॅपी सिंगलाच.
भाऊ, आमचं मत कमळाला, हॅपी सिंग.
आमचं मत कमळाला.
नमस्ते, मेरा बेटा हैप्पी सिंह, मेरा वोट मेरे बेटे के लिए हैप्पी सिंह को.
आमचं मत भाजपला. आमचं मत कमळाला आणि भाजपला. आमचं मत कमळाला आणि हॅपी दादांना.
अ, नमस्कार, अ, माझे नाव पुष्पा काकासाहेब कुतरवाडे, मी माजी नगरसेविका. इथं अ, पनवेलमध्ये प्रशांतदादा ठाकूर यांचं काम बघून तर सगळ्यांनी मतदान हॅपीबाईलाच केलं पाहिजे, कारण हॅपीबाईचं कसं आहे, ज्येष्ठ नागरिक हे सप्त्याचे कार्यक्रम किंवा जे धार्मिक कार्यक्रम त्याच्यात ते नेहमी उभे असतात, महिलांच्या पाठीमागे नेहमी असतात असतात म्हणून आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथं पण आहेत उभे. हे सगळं सर्व या महिला आहेत, हे सर्वांचा पाठिंबा आमचा हॅपीबाईला आहे आणि दादांच्या पाठीमागे आहे.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार आहात?
मतदारांना आम्ही आवाहन करतोय, पाण्याची ज्या काही समस्या आहेत ते आम्ही सॉल्व्ह केलेल्या आहेत, हे गटराच्या सॉल्व्ह केलेल्या आहेत किंवा हे जे काही सगळे कामं आहेत ते आम्ही सगळे आता अं, जे लाडक्या बहिणींना पण खूप काही चांगल्या योजना दिलेल्या आहेत. सगळे का पहिले पण कामं आम्ही केलेले आहेत, आता पण चालू आहेत आणि हॅपी भाई पण करणारच आहेत. ते तर अं, पाचही वर्षे दहा वर्षे हॅपीच असतात, त्याच्यामुळे त्यांचा कार्यक्रम पण हॅपीच असते सगळे.
हॅपी सिंगच का?
हॅपी सिंगचं काम तसं आहे, सगळ्यांना लहानपासून मोठ्यापर्यंत, आणि जो तरुण वर्ग आहे तो त्यांच्याबरोबर भरपूर आहे आणि आजकाल सगळ्यांना तरुणाला गरज आहे म्हणजे अशा तरुण नेत्याची, म्हणून हॅपी सिंग.
पारसमणी सेक्टर नऊ मध्ये राहते कामोठ्यात मी.
तुम्ही कोणाला मतदान करणार आहात?
मी नक्कीच हॅपी भाईंनाच करणार आहे, कारण पंधरा वर्षापासून मी त्यांना ओळखते. सामाजिक आणि सगळ्या कार्यामध्ये ते सहभागी आ- नेहमीच आहेत. माझा साऊंडचा बिझनेस आहे. ते नेहमी सगळ्याच म्हणजे प्रोग्राममध्ये हस्तक्षेप करतात आणि खूप चांगल्या प्रकारे मदत करतात.
नमस्कार, माझं नाव सुविधा गमरे. अ, मी सेक्टर सहा मध्ये राहते, ड्रीम्स अपार्टमेंटमध्ये. हॅपी सिंग हे आमचे चांगले उमेदवार आहेत. त्यांनी इथे सेक्टर सहा मध्ये भरपूर काम केलेले आहे आणि जी लाडक्या बहिणीची योजना येते त्याच्यामधून ज्या माध्यमातून आम्हाला पैसे मिळतात त्याचे आमच्या आर्थिक अडचणी वगैरे पुऱ्या होतात आणि असंच त्यांनी आम्हाला सहकार्य करत राहावं हीच आमची अपेक्षा आहे.
आणखी त्यांच्याकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
अ, त्यांनी सेक्टर सहा मध्ये अजून काहीतरी नवीन नवीन उपयोग उपक्रम चा- चालू करावे. ज्या बेरोजगार महिला आहेत, घरी बसलेल्या आहेत, त्यांच्यासाठी घरगुती उद्योग काहीतरी चालू करावा ही आमची अपेक्षा आहे. माझं मतदान हॅपी सिंग यांनाच कमळाला जाईल.
येणाऱ्या पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग अकराच्या इलेक्शनमध्ये हॅपीबाई सिंग उभे आहेत.
सर्व पारनेरकर, आंबेगाव रहिवासी व जुन्नर रहिवासी यांना विनंती करत आहे की भाई आपल्या पाठी गेले पंधरा वर्ष भावासारखा उभा राहिला आहे, तरी सर्वांना जाहीर विनंती करतो की भाईसाठी येणाऱ्या पंधरा तारखेला बहुमताने मदत करा, विजयी करा, विजयी करा.
नमस्कार, माझं नाव अपूर्वा राजन सावंत. गेले अठरा वर्ष मी कामोठ्यामध्ये राहतीये. अं, गेल्या अठरा वर्षामध्ये कामोठ्याचा विकास होत आहे आणि मा- लहानपणापासून मी कमळ आणि आमची लोक मी बघत आहे. हॅप्पी सिंग दादा यांना मी जवळजवळ अठरा ते एकोणीस, म्हणजे मी लहान असल्यापासून, मी तीन वर्षाची असल्यापासून मी मी लहानपणापासून त्यांना पाहिलं. आणि माझं मत विकासाला, माझं मत भाजपला, माझं मत कमळाला, माझं मत हॅप्पी दादा.
मी निर्जरा गायकवाड आहे. मी इथे सेक्टर सहामध्ये राहते, कामोठ्यामध्ये राहते. मी मतदान हॅपी सिंग भैयाला देणार.
नमस्कार, मी तुमचा और आपला हॅपी सिंग. मी आज सांगतोय की प्रचार इतकी जोरात चालू आहे की समोरचे लोकांना हे टेन्शन आली आहे. तर समोर मी तुम्हाला सांगतो की समोरचे लोकांना जो प्रचार करताय, खोटा प्रचार करताय, काय पण बोलताय, मा मला त्यांच्याबद्दल काय नाही बोलायचं आहे. मा मला त्यांना अशी भी भीती वाटायला लागली, काहीतरी त्यांचा खोटा काहीतरी काढू आपण, काहीतरी बोलू. त्यांचा आपल्याला समोरचे लोकांना प्रचार नाही कर करणार आहे. की परवा दिवशी तुम्ही बघितला होता की आठवले साहेब आले होते, तिने काही सांगितलं होता की ये है हॅपी सिंग और समोरचे झाले हे अनहॅपी सिंग. तर आठवले साहेबांनी आमचा प्रचार केला आहे, तर निश्चित विजय आपलाच असेल. तो साहेब तुम्हाला एकच सांगतोय की घर घर जाऊन आम्ही लाडकी बहिणाचे रायगड रायगडमध्ये बत्तीसशे फॉर्म भरले आपलीच वार्डात. महिलांचे घर घर जाऊन बत्तीसशे बत्तीसशे फॉर्म भरले आम्ही. और ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार ठेवला. पाच वर्षे झाले त्यांचा, पाच वर्ष माझा वाढदिवस ज्येष्ठ नागरिक जो असते त्यांचा मी सत्कार करतोय. नंतर कामा कामाबद्दल सांगितलं तर तुम्हाला काय काय सांगू की जॉब फेअर असली क कमी ते कमी सातशे शा जॉब फेअर ठेवला होता मी, तो सातशे लोकांना जॉब लागले तिथे. नंतर कुस्तीचा मैदान, क्रिकेट, दांडिया, नवरात्रे, गणपती, आंबेडकर जयंती वीस वर्ष झाले की दहा दहा रुपये काढ आम्ही पहिले जो रे शिव आंबेडकर जयंती केली ते दहा दहा रुपये आम्ही काढले होते. तुम्हाला माझी आठवण आहे, मंगेश दिवार होते माझ्यासोबत, आर पी आयचे अध्यक्ष आहे, रवी कांबळे होते, जुने सहकारी आहे माझे आमचे, आता पण आहे. लेकिन दहा दहा रुपये दहा दहा रुपये काढून आंबेडकर जयंती ठेवते. आनंद शिंदे कामोठ्यात आणायला फक्त हॅपी सिंग और आमदार प्रशांत ठाकूर आहे. चार वेळा आनंद आनंद शिंदे इथे आले, कामोठ्यात आंबेडकर जयंती केली. शिवजयंती दहा वर्षे झाले, दहा वर्ष स्टार्ट आहे की दहा वर्षे करतोय शिवजयंती, आंबेडकर जयंती. थोडं.
महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचे लाडके मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींना संबोधित जातं. कामोठेकरांमधून हॅपी सिंग यांना लाडका भाऊ म्हटलं जातं, ह्या पाठीमागचं नेमकं कारण काय?
नेमका कारण हेच आहे की मी लोकांना, बहिणींना तर आवडतो, लेकिन जो आमचे विरोधी आहे त्यांना आवडतो नाही. काय की आमदार प्रशांत ठाकूरचा एक खास आहे. तुम्हाला पण माहिती आहे की आमदार प्रशांत ठाकूरचा माझा प्रेम आहे. प्रेम काय की फक्त आज आजपासून प्रेम नाही आहे. आता लय लोक आले आमच्याकडे, तुम्हाला माहीत असेल की आमची नाव फुल झाली आहे, तर लय लोक आले बीचवर. आमदार प्रशांत ठाकूर नगरसेवक होते, त्यापासून मी त्यांच्या सोबत आहे. त्यांच्या लोक रामशेठ ठाकूर साहेबांकडे होते, मी पण रामशेठ ठाकूर साहेबांकडे होतो. रामशेठ ठाकूर साहेबांनीच मला आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या सोबत जोडला. नंतर आजपासून आज पंचवीस वर्ष झाले आमदार प्रशांत ठाकूर साहेब स- सोबत आहे मी. तेच लोकांना काय समजतं नाही आहे. मतलब कामोठेकर का एक ही विजन है. मैं बिल्डिंग बिल्डिंगमध्ये गेलो आहे, बिल्डिंग बिल्डिंगमध्ये पहिला प्रश्न आहे पाणी, तुम्हाला माहीत असेल. दुसरा प्रश्न आहे कामोठ्यात गार्डन. हर सेक्टर सेक्टरमध्ये गार्डन आहे, लेकिन तो गार्डन आहे नाही, जागेवर गार्डन नाही. ते जाग गार्डनचा विषय करणार. नंतर गटर, तुम्ही बघा की ये सेक्टर जो है सहा सहा ए सात आठ नऊ हे सेक्टरमध्ये जो ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे ते तीन चार मुद्दे मे मेन आहे, तेच पहिले घेणार आहे मी की साहेबांना सांगणार आहे, आमदार प्रशांत ठाकूर असतील, स म पुढे जो मंत्री असतील, पाणीचा, गटर और गार्डन त्यांचा विषय मेन. बाकी लोकांना सगळ्यांना सब सगळं भेटतोय, तोच विषय मी पुढे घेऊन जाणार आहे.
देश, धर्म, संत, महंत या सगळ्यांना मानणारा धार्मिक असलेला हॅपी सिंग येत्या पंधरा जानेवारी रोजी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. कशा पद्धतीने कामोठेकरांना आव्हान कराल आणि कशा पद्धतीने त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त कराल?
मी आज परत तुम्हाला नमस्कार नमस्कार करतोय की पंधरा तारीखला सकाळी साडेसात वाजता इलेक्शन आहे, स्टार्ट होणार आहे. संध्या संध्याकाळी साडेपाच, सकाळी साडेसातला, संध्याकाळी साडेपाचला ये टाइमिंग है. तुम्हाला के आने वाले बीस साल हो गए मैं काम कर रहा हूँ आपके सामने. यही आह्वान करूंगा कि बीस सालों में से आज तक भी ग्राम पंचायत सदस्य नहीं बना है. आपका हैप्पी सिंह इतने सालों से काम कर रहे हैं. पानी के केसेस है मेरे ऊपर, कोविड के केसेस है, लेकिन बस यही एक आह्वान करूंगा आपके सामने कि पंद्रह तारीख को इलेक्शन है. आपका हैप्पी सिंह दिल से जुड़ा हुआ हूँ, धार्मिक है. नमस्कार, मैं आपका हैप्पी सिंह आपको ये यही बताता हूँ कि पंद्रह तारीख को आने वाली इलेक्शन है, तो आपको यही आह्वान करूंगा कि बीस साल से काम कर रहा हूँ मैं कामोठे में, यही सेक्टरों में बीस साल से कोई चीज़ों में मेरे पे कुछ छोटे मोटे कुछ चीज़ें रहेंगी, मेरे पे केसेस काय के हैं, मैंने अधिकारियों के पानी के लिए आ, केसेस लिए अपने आंख पे, कोविड के ऊपर मेरे ऊपर केसेस हैं, मेरे केसेस ये है मेरे पे, मैंने अपने अहवाल में, मतलब मेरी एन ओ सी में पूरा जाहिर किया हुआ है. जब फॉर्म भरते टाइम मैंने ये दिया था तो सब कुछ जाहिर किया हुआ है, इसमें मैंने कुछ छुपाया नहीं है. ये मैं आप लोगों को बताता हूँ कि पंद्रह तारीख को इलेक्शन है. आपका हैप्पी सिंह बीस साल से काम कर रहा है यहाँ पे. महायुति के आ, सभी आ, जितने वोटर हैं, सपोर्टर हैं, आज तक मेरे साथ में आज छह सौ सात सौ लेडीज, यूथ, ज्येष्ठ नागरिक काम कर रहे हैं. उनको भी आह्वान है कि अपने लोगों को बता के पंद्रह तारीख को इलेक्शन आपके सामने है. आपका हैप्पी सिंह आह्वान करता है कि एक बार चांस दीजिए मेरे को.